Shri Swami Samarth मित्रांनो, चला तर आपण पाहूया स्वामी समर्थ रागवतात तेव्हा काय संकेत मिळतात आपल्या आयुष्यात, काय बदल होतात आणि स्वामींचा राग कमी करण्याची किंवा त्यांचा आशीर्वाद मिळावा म्हणून काही उपाय सांगणार आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तेव्हाच तुम्हाला समजेल. चला तर उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी समर्थ रागावतात तेव्हा हे संकेत नक्की दिसतात. दुर्लक्ष केलं तर मोठं नुकसान होऊ शकते. कधी कधी आपल्या आयुष्यात सगळं अचानक बिघडायला लागतं. पूजा करत असतानाही मन लागत नाही. स्वामींच्या फोटोसमोर उभं राहून सुद्धा आतून आवाज येतो, काहीतरी चुकतंय. मित्रांनो, हे साधं नाही. शास्त्रांमध्ये आणि स्वामी भक्तांच्या अनुभवात सांगितलंय, स्वामी समर्थ नाराज झाले की ते थेट बोलत नाहीत, ते संकेत देतात. पूजा करताना चिडचिड, कंटाळा येणे. जे काम पूर्वी शांतता द्यायचं तेच काम आता जड वाटू लागतं. माळ हातात घ्यावी वाटत नाही, नामस्मरणात मन पळून जातं. हा पहिला आणि सर्वात धोक्याचा संकेत आहे. फोटो मूर्तीसमोर नकारात्मक विचार. कधी कधी अचानक स्वामींकडे पाहून भीती वाटते किंवा मनात विचित्र विचार येतात. हे स्वामी दूर जातायत असं नाही, ते सावध करतायत. वारंवार स्वप्नात भीती, अंधार, रडणं. स्वप्नात रडणारी व्यक्ती, अंधार, कोणी पाठलाग करतंय असं वाटणं, हे संकेत सांगतात आध्यात्मिक दुर्लक्ष सुरू झालंय. काम अडकत जाणं, शेवटच्या क्षणी अपयश. सगळं ठरल्यावर अचानक अडचण येते, काम हातातून निसटतं, हे नशीब नाही, हा इशारा आहे. घरात पूजा असतानाही कलह वाढणे. देवघर आहे पण घरात शांतता नाही. लहान कारणांवरून भांडणं, मनात तिरस्कार. स्वामी सांगतायत, माझी आठवण राहिली नाही. स्वामी मंत्र म्हणताना अडखळणं. तोच मंत्र जो तोंडपाठ होता अचानक विसरतो, जिभेवर येत नाही, हा योगायोग नाही. सतत आजार, थकवा, निराशा. डॉक्टर म्हणतात काही विशेष नाही, पण मन आणि शरीर दोन्ही थकलेले. हे संकेत सांगतात आध्यात्मिक ऊर्जा कमी झालीये. या सात गोष्टी तुमच्या आयुष्यात घडत असतील तर समजून जाताना स्वामी तुमच्यावर थोडे नाराज झाले आहे. पण का नाराज झाली आहे त्याचं कारणही जाणून घ्या आणि ते सुधारायचा प्रयत्न करा. खोटं बोललं जातं, वचन पाळलं जात नाही, अहंकार वाढतो, भक्ती केवळ गरजापुरती राहते, देवाला आठवण फक्त संकटात होते. स्वामींचा राग शांत करण्याचा खूप प्रभावी उपाय म्हणजे आणि खूप साधा सोपा उपाय आहे. फक्त हे तीन दिवस करा. सकाळी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ अकरा वेळा. गुरुवार किंवा अमावस्येला स्वामींच्या फोटोसमोर थोडा गूळ ठेवा. मनातून एक वाक्य बोला, स्वामी, अज्ञानात चूक झाली असेल तर माफ करा. बस. स्वामी रागावले तरी सोडत नाहीत, ते दूर जात नाहीत, ते थांबून पाहतात भक्त सुधारतो का नाही. जर तुम्हाला यापैकी एकही संकेत जाणवला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा जय स्वामी समर्थ. स्वामी वाचतील आणि नक्की कृपा करतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.